सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि तुळशी विवाहही चालू झालेले आहेत. आता रविवारपासूनच चालू झालेले आहेत आणि पौर्णिमेपर्यंत आहेत. आणि आम्ही कालच ऊस आणून ठेवलेला आहे, पण संध्याकाळीच पाऊस आला. पाऊस आला म्हणजे काहीच करता येत नाही, त्यामुळं ऊस तसेच ठेवलेले आहेत. ज्या संध्याकाळी पाऊस नसतील, म्हणजे अजून आहेत 2 दिवस, तर पाऊस नसतील त्या दिवशी तुळशीचं लग्न लावून घ्यायचे. तर आता सकाळची माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता रांगोळी काढायला लागलेली आहे. मी ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी मला छाप आवडलेले आणते मी. तर असे मी तुळशीचाही हा छाप आणलेला आहे, खूप छान छाप आहे. तर आता हा छाप मी असा उमटवून घेणार आहे. रांगोळी चाळून घेतल्यानंतर छाप ठेवल्यावरती मी साईडची रांगोळी पहिल्यांदा काढून घेतलेली आहे आणि असे ठिपके दिलेले आहेत पांढऱ्या रांगोळीने. पण काय झालं, हे छापाला आहे की नाही थोडीशी रांगोळी म्हणजे खालची जी रांगोळी चाळलेली होती ती छापाला थोडी आहे ना वरती छाप उचलताना लागून आली, त्याच्यामुळं मला हाताने परत रांगोळी त्याच्यावरती टाकावी लागली. आणि आपण जशी चाळतो रांगोळी तशी हाताने टाकली जात नाही, कारण रांगोळी खूपच बारीक आहे म्हणजे चाळलेली. आणि असा हा रांगोळीचा छाप मी उमटवून घेतलेला आहे. आणि रात्री मी लोणी हलवून घेतलं होतं. 2-4 दिवसानंतर लोणी हलवावंच लागतं, तर तसं मी रात्री हलवून घेतलं होतं आणि रात्रीच फ्रीजमध्ये ठेवलं होतं. म्हणजे सकाळी आहे ना पटकन लोणी निघतं. रात्रीचं हलवून फ्रीजमध्ये ठेवलं तर सकाळी लोणी निघतं. आणि आपण जर समजा फ्रीजमध्ये नसेल ठेवलं तर आपण बर्फही टाकू शकतो, म्हणजे बर्फ टाकलं तरी लोणी लवकर वरती येतं. आणि मी मिक्सरमधूनच हलवून घेत असते. तर असे हे ना लोणी आता सकाळी सकाळी काढून घेते. लोणी जितकं छान धुतलं जाईल तितकं आहे ना तूप खमंग होतं, तुपाचा अजिबात वास येत नाही. त्यामुळं असं 3-4 पाण्याने मी लोणी धुवून घेतलेले आणि छान असा लोण्याचा गोळा झालेला आहे. पांढरं शुभ्र पाणी निघेपर्यंत मी हे लोणी धुवून घेतलेले आहे आणि आता ताक आहे ना मांजराला ठेवून घेते. मांजर वाटच बघते. कॅमेरा मी इतक्या जवळ मांजराच्या नेलेला आहे, पण तरी मांजर हललेलं सुद्धा नाही. आणि आता ताक ठेवल्या ठेवल्या लगेच प्यायला येईल. गॅसवरती सुद्धा म्हणजे किचन कट्ट्यावरती सुद्धा काहीही असेल तर लगेच त्याच्यामध्ये तोंड घालतं. दूध तर मला किचन कट्ट्यावरती ठेवताच येत नाही. थोडा वेळ ठेवलं उकळल्या उकळल्या की लगेच मला फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. सकाळी मी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे आणि सकाळी लवकर भिजत घातल्यामुळं हरभऱ्याची डाळ हे बघा छान अशी भिजलेली आहे. मी ह्याचे भजी बनवून घेणार आहेत आणि ह्याची आमटी बनवणार आहे. हरभऱ्याच्या डाळीपेक्षा म्हणजे पिठापेक्षा भिजवलेल्या डाळीची भज्यांची आमटी खूप सुंदर होते. तर आता आहे ना ही हरभऱ्याची डाळ मी पहिल्यांदा आहे ना वाटून घेते. हरभऱ्याच्या डाळीमध्ये अजिबात पाणी न घालताय ना ही डाळ मी वाटून घेणार आहे.
पाणी घातलं तर पातळ होतं पीठ, न पाणी घालता मी ही डाळ अशी वाटून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ मी सगळी वाटून घेतलेली आहे आणि वाटताना ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. तर आता ना ह्याचे भजी बनवून घ्यायचे, तर त्यासाठी आहे ना मी वाटण वाटून घ्यायला लागलेली आहे. ही हिरवी मिरची घेतलेली आहे, ह्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, हे एक चमचाभर धने घेतलेले आहेत, हे अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. धने आणि जिऱ्याशिवाय ना भजी छान लागत नाहीत, धने जिऱ्याने भजी छान होतात. ह्या पिठामध्ये टाकलेलं हे मीठ, ही हळद आणि ही हिरवी मिरची, लसूण, धने जिऱ्याची जी पेस्ट बनवली होती ती आता टाकून घेतलेली आहे. भजी बनवण्यासाठी आता हे पीठ तयार झालेलं आहे. ह्या पिठामध्ये सोडा किंवा गरम तेल काही टाकण्याची आवश्यकता नाही, कारण आहे ना असेच भजी खूप आहे ना छान होतात, एकदम मस्त असे फुगतात. त्यामुळं सोडा किंवा इतर काय गरम तेल आपण जे काय टाकतो ना ते टाकण्याची काही आवश्यकता नाही. भज्याच्या आमटीची ग्रेव्ही बनवण्यासाठी हे कांदे घेतलेले. कांदे जरा छोट्या साईजचे असल्यामुळं जास्त घेतलेले, म्हणजे 4 घेतलेले. हे कांदे आईने दिले होते आणि त्यांचे कांदे असे छोटेच होते, खूप मोठे नव्हते. तर आता हे कांदे मी असे कापून घेतलेले. कांदा तेलामध्ये तळूनच घ्यायचा असल्यामुळे ना जरा थोडासा मोठाच कापून घेतलेला आहे. नारळाचाही असा एक तुकडा घेतलेला आहे आणि भरपूर अशी ही कोथिंबीर घेतलेली आहे.
एक आहे ना मोठा चमचा हे असं तीळ घेतलेले आणि हे 4-5 असे हे काजू घेतलेले.
आता थोड्या दिवसात थंडीचे दिवस चालू होतील आणि थंडीच्या दिवसात तीळ खाल्लेलं चांगलं असतं. त्यामुळं प्रत्येक भाजीमध्ये अर्धा चमचा तरी तीळ घातलं तर आपल्याही पोटात तीळ जातं. त्यामुळं मी असं हे तीळ घेतलेले भाजीमध्ये घालण्यासाठी. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, तर तीळ आता छान असं भाजलेले, तीळ काढून घेते. कांदा आणि नारळ छान असा भाजलेला आहे आणि हे 4-5 काजू आहेत ते मी टाकलेले, ते छान असे भाजून घेणार आहे.
काजूमुळं भाजी छान होते. आणि आता दिवाळी झालेली, दिवाळीमध्ये आणलेले काजू आहेत. काजूमुळं भाजीला घट्टपणा येतो, त्यामुळे असे 4-5 काजू टाकलेले. हे वाटण सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले. आता हे वाटून घेते. भजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल ओतलेले, वाटण वाटलेलं होतं तीच कढई आहे, त्याच्यामध्ये तेल ओतलेले आणि आता भजी टाकून घेते. हे बघा असे भजी तळून घेतलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत हे भजी. आता उरलेले सगळे भजी तळून घेते. आता भजी बनवून घेतलेले आहेत आणि कांदा वगैरे तळून घेतलेला आहे, त्यामुळं कढईचा कलर असा झालेला आहे. आता ह्या तेलामध्ये ना मी मोहरी टाकणार आहे. हे अर्धा चमचा जिरं आणि हे जे काय वाटण बनवून घेतलेले ते आता टाकून घेते. ह्या वाटणामध्ये मी टाकलेली हळद, 1 चमचाभर लाल तिखट, हे घरी बनवलेलं काळं तिखट. छान तेल सुटेपर्यंत आहे ना मी हे छान असं भाजून घेतलेले. ह्या भाजीमध्ये मी 2 चमचे दही घातलेले. दह्याने भाजीची चव छान लागते, त्यामुळे दही घातलेले. पाणी ओतलेले हे. हे बघा अशी दाटसर भाजी बनवायची, तर त्यासाठी पाणी ओतून घेतलेले.
हा अर्धा चमचा घरी बनवलेला गरम मसाला टाकलेला आहे
आणि हे आवश्यकतेनुसार मीठ टाकलेले. जेवणाच्या आधी गरम गरम भाजीमध्ये मी हे सगळे भजी टाकून घेतलेले आहेत. अशी बनवलेली भाजी आहे ना एक नंबर लागते भज्याची आमटी. जेवणासाठी मी ताट बनवलेले आहे, अगदी साधी सिंपल भज्याची आमटी म्हणजेच वड्याची आमटी. असं हे जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. कालची कार्तिकी एकादशी सोडण्यासाठी असं साधं सिंपल जेवण तयार झालेलं आहे.
इकडं तूपही तयार झालेलं आहे, छान असं तूप कडलेलं आहे.